आज आलू पराठे बनवायचे.
अरे वा.
Hello, good morning. तर इथं पराठ्याची तयारी करून ठेवली होती मी. पीठ पण मळून ठेवलं होतं. इथं पीठ चांगलं भिजलं ना तर मग चांगले येतात पराठे. आणि इकडं बटाटे पण बारीक करून ठेवलेले होते. ईश्वरीला उशीर होतो त्याच्यामुळे पटापट बनवते. इथं अगोदरच तयारी करून ठेवलेली होती. हळद टाकली, धनिया पावडर टाकायची. अगोदर पण मीठ टाकलं होतं. आणि ऐश्वर्याला तर रात्रीच सांगून ठेवलं होतं मला भाजी चपाती नको, आज दुपारपर्यंत शाळा असते ना त्याच्यामुळे. आणि फ्रीजमध्ये पण काही शिल्लक नव्हतं. आज आमच्या इकडे बाजार असतो आणि बाजाराच्या दिवशी आमच्याकडे फक्त बटाटे शिल्लक असते, त्याच्यामुळं पराठे बनवायचे. तर ईश्वरीला पटकन paratha लाटून देते मी एक. तर अगोदर छोटी चपाती लाटून घेते मी, त्याच्यामध्ये भरायचं. थोडं गार झालं ना तर अजून चांगले येतात, पण गरमच आहे अजून. ईश्वरीला जायचं म्हणून लाटते दोन पराठे. पहिला paratha फुगला नाही त्याचा, तूप लावले मी इथं. वाव, छान. दह्यासोबत paratha. असं पुरणपोळीसारखं.
चला, ईश्वरीला उशीर होतो. छान असा paratha तयार झालेला आहे. तर ईश्वरीला आता दह्यासोबत paratha देते मी. दह्यासोबतच आवडतो मला.
ईश्वरी इथे नाश्ता करत होती आणि ऐश्वर्याचा डब्बा पण ईश्वरीजवळ द्यायचा होता, त्यामुळे इथं ऐश्वर्याचा पटकन डब्बा भरून घेतला मी आणि राहिलेले पराठे पण मला लाटायचे होते. तर अगोदर खूप गरम सारण होतं ना, त्याच्यामुळे जास्त फुगले नव्हते पराठे. आता गार झाल्यानंतर खूप छान येतात. तर ह्याच्या अगोदर ना मी पराठे बनवायचे ना तर एकदम एवढे टेस्टी होत नव्हते, कारण मी ना बटाटे किसून घेत नव्हते. तर आता बटाटे किसून घेते मी, बऱ्याच वेळा बनवते तर.
या तुम्ही पण गरमागरम पराठे खायला.
तर छान असे पराठे फुगतात आणि सारण जे आपण भरतो ना ते शेवटपर्यंत पोहोचतं, त्याच्यामुळे एकदम टेस्टी लागतात. तर इथं ऐश्वर्याचा डबा भरून घेतला मी आणि राहिलेले पराठे मला लाटायचे होते, यांना पण डब्याला पराठे द्यायचे होते त्याच्यामुळे. तर बघू शकता किती छान आता गार झाल्यानंतर खूप छान पराठे येत होते. तर इथं मी अगोदर नाश्ता करून घेतला. गरम पराठे चांगले लागतात, कारण त्यांना पण यायला उशीर होता, बाहेर गेले होते ते. तर नाश्ता करून घेतल्यानंतर राहिलेले पराठे लाटून घेतले यांच्या डब्यासाठी. तर खूप छान फुगत होते, कारण सारण गार झालं होतं ना त्याच्यामुळे. तर मी अशा पद्धतीने पण बनवत असते, दोन छोटे छोटे चपात्या लाटून त्याच्यामध्ये सारण भरायचं. तर बघू शकता इथे सगळे पराठे मी लाटून घेतले आणि किचन पण खूप जास्त खराब झालं होतं ना, त्याच्यामुळे थोडंसं किचन पुसून घेतलं आणि यांचा डबा भरत होते इथे. तर चला तर मग असा होता आपला छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.